Hello friend, H thirty four स्टडीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत करत आहे. कसं आहे तुमचा अभ्यास? सुरळीत आहे ना, असे मी समजते. पुष्कळ दिवस झाले पहाटेला उठणं मी बंद केले होते, थोडासा काही प्रॉब्लेम झाले होते. पण आता दिवसानं जास्त वेळ मला काही अभ्यास करायला मिळत नाही आहे. कोणी न कोणी जर आले तर मग तो वेळ त्यांच्यामध्ये वेळ चालला जातो. मग दिवसानं मला तीन या साडेतीन या चार घंटेच मिळते. तर आपल्याला जास्तीत जास्त वेळ कसा मिळेल तो मी आता पहाटेची वेळ मी ॲड केलेले आहे. चार ते सहाच्या दरम्यान उठणे डेली रुटीन केलेले आहे. आता बघा, चार वाजता उठले, थोडा मी स्वतःला फील केले की स्वतः मेडिटेशन केले. पण हा कंटेंट तुम्हाला मी शो करून दाखवू शकत नाही, कारण की ह्या रूममध्ये कसं आहे, माझ्या हसबंडला लाईट अलाउड नाही आहे. म्हणजे त्यांना लाईट असली तर कसं आहे, त्यांना झोप लागत नाही आणि मलासुद्धा. तर कसं आहे, मी मोबाईलच्या टॉर्च लावून अभ्यास करते. आता त्यांचा ते झोपले आहेत तर त्यांच्यासुद्धा मी मोबाईल घेतले आहे आणि त्यांच्या टॉर्च लावले आणि माझ्या मोबाईलद्वारे मी शूट केलं करत आहे. तर कसं असते, दोन्ही काम सोबत करत आहे. आता मी दारिद्र्य आणि बेरोजगारी हा टॉपिक रीड करत आहे आणि तो टॉपिक पी वाय क्यूनुसारच अभ्यास करत आहे, कारण की आपण पी वाय क्यूमध्ये कोणते कंटेंटवर प्रश्न विचारतात तेवर आपण अभ्यास न करता आपण दुसरेच केले तर काही त्या गोष्टीला काही अभ्यास करण्याचे काही व्यर्थ म्हणजे अर्थच नाही आहे. म्हणून आपल्याला पी वाय क्यूनुसारच अभ्यास करणं गरजेचे आहे. आपण पी वाय क्यूनुसार अभ्यास करून तर खरंच आपण पेपरामध्ये कोणता प्रश्न कोणत्या टॉपिक विचारण्यात येत आहे त्यानुसार अभ्यास करून तर खरंच आपला अभ्यासला अर्थ असतो. तर माझ्या साडेचार ते सहाच्या दरम्यान म्हणजे दीड तास अभ्यास मी दारिद्र्य आणि बेरोजगारी हा टॉपिक थोडासा मन लावूनच अभ्यास करत आहे. कसं असते, आपण स्पीडमध्ये करतो आणि स्पीडमध्ये आपण अभ्यास करताना जर आपला तो टॉपिकच समजला नाही तर काय त्याला काही अर्थ नाही आहे. म्हणून समजून घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि तुम्हीसुद्धा कमेंट्स न मध्ये नक्कीच सांगा की तुम्ही कसला अभ्यास करत आहात, कोणत्या विषयावर या कोणती एक्झामसाठी अभ्यास करा. नक्की कमेंट्स नक्की सांगा मला तुमच्या कमेंट्स. आणि माझ्या जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडेल तर लाईक करा. तुमच्या एक लाईक मला एक मोटिवेशन मिळतो, मला काहीतरी एक कंटेंट बनवण्यासाठी एक खूप प्रेरणा मिळतो. आणि तुम्हाला जर माझ्या व्हिडिओमधून काहीतरी मोटिवेशन मिळत असेल तर नक्की तुम्ही अभ्यासला सुरुवात करा. जी कोणी अभ्यासला सुरुवात नाही करत असेल तर नक्की करा. खाली वेळात फालतूचे इकडे तिकडे टाईमपास न करता अभ्यासवर वेळ द्या आणि आपला एक टार्गेट ठेवा की काही ना काही आपल्याला जो काही आपल्याला बनायचा आहे, जो काही पण विचार केला, नक्की तुम्ही त्या गोष्टीवर फोकस करा आणि टार्गेटनुसार अभ्यास करा. चला आता थोडा सहा वाजता नंतर मी सात वाजताच्या म्हणजे साडेसातच्या दरम्यान माझे हसबंड चालले जातात. तर त्याच्या आधी मी सात वाजतापर्यंत माझ्या स्वयंपाक आटपून म्हणजे स्वयंपाक होऊन जाते. तर थोडंसं दहा मिनटं मी म्हटलं चला टेरेसवर थोडंसं आपण फिरूया, कसं आपल्याला थोडासा फ्रेश वाटते. आजूबाजूच्या थोडा आपण वातावरण बघून आपला शरीरसुद्धा आपल्याला ना आपल्यालासुद्धा आपला दिवससुद्धा व्यवस्थित जातो. थोडं दहा पंधरा मिनिट थोडंसं मी वॉक केलं, थोडंसं फिरले, स्व स्वतः खूप व्यवस्थित पॉझिटिव्ह विचार केले का नाही आज खूप छान दिवस जाणार आहे, आज मी जोही काही रीड केले तो व्यवस्थितच आहे, मला सगळ्या लोक गोष्टी आठवण येत आहे, लक्षात राहतात. आपण असं पॉझिटिव्ह म्हणून राहायचं. जर आपण निगेटिव्ह विचार करत राहिलो तर आपला निगेटिव्हच होते. जर आपण सकाळपासूनच आपण पॉझिटिव्ह विचार करतच जर राहिलं तर खरंच आपला दिवससुद्धा पॉझिटिव्ह म्हणूनच जाते. आणि मला दिवसातून जर पाच दिवसातून जर चार या तीन घंटे जर मिळत असेल तर मी सफिशियंट समजतो, कारण की जॉईंट फॅमिलीमध्ये असताना खूप गोष्टी आपल्याला हँडल करावं लागते आणि त्या गोष्टीमधूनच आपण थोडा थोडा वेळ जर आपण दुसऱ्याकडे वेळ न घालवता आपल्याला फक्त आपल्या टार्गेटकडेच फोकस करायचा. जसं वेळ मिळते तसं तसं आपल्याकडे वेळ अभ्यासाकडे वेळ देणं गरजेचे आहे. मी अशी आपल्या पद्धतीनं अभ्यास करते, जसं वेळ मिळते तसं तसं अभ्यास करते. आपल्याला जी आपली झोप आहे ते आपल्याला कमी करूनच आपल्याला अभ्यासाकडे जास्तीत जास्त वेळ देण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर आपण जर आपण ज्या टार्गेटकडे पोहोचण्याचा आपण ध्येय ठेवला त्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला अभ्यास करणे खूप गरजेचे आहे आणि जास्तीत जास्त वेळ देणं खूप गरजेचे आहे. आणि तुम्हाला माझं स्टडी चॅनल जर आवडत असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या एक कमेंट्स, तुमच्या एक लाईक मला एक खूप मोटिवेशन मिळतो आणि खूप छान वाटते. नक्की कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा आवडला. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तेव्हापर्यंत आपली काळजी घ्या. ठीक आहे.